मृत्यू एक अटळ सत्य तुम्ही कितीही काळजी घ्या कितीही आरोग्याकडे लक्ष द्या मृत्यू यायचा असेल तर तो बरोबर ठरलेल्या क्षणालाच येणार जन्मदिनांक आणि मृत्यू दिनांक ठरलेला आहे आणि तो अटळ आहे मायकेल जॅक्सनला एकशे पन्नास वर्ष जगायचं होतं कोणाशीही हात मिळवायचा असेल तर आधी ते हातात मोजे घालायचे जेव्हा त्यांना बाहेर जावं लागत असे तेव्हा तोंडावर मास्क लावत होते त्यांनी त्यांची स्वतःची काळजी घेण्यासाठी त्यांच्या घरी बारा डॉक्टर नियुक्त केले होते हे डॉक्टर त्यांच्या केसांपासून ते अगदी पायाच्या नखांपर्यंत सगळ्या अवयवांची रोज तपासणी करत असत त्यांचं खावण प्रयोगशाळेत तपासल्यानंतरच त्यांना खायला घातले जायचे त्यांच्याकडून व्यायाम करून घेण्यासाठी पंधरा लोक तैनात होती मायकेल जॅक्सन गोरे नव्हते त्यांनी एकोणावीसशे सत्याऐंशीमध्ये प्लॅस्टिक सर्जरी करून घेतली आणि त्वचा गोरी केली होती गोरे झाल्यावर त्यांनी आपले काळे आईवडील काळे मित्रमैत्रिणी यांना सोडले आणि गोरे आईवडिलांना भाड्याने घेतले मित्रजवळ केले तेही त्यांचा गोरा रंग बघूनच लग्न केलं तेही गोऱ्या मुलीबरोबरच दीडशे वर्ष जगण्याचं उद्दिष्ट ठेवलेला मायकेल नेहमी प्राणवायूच्या बिछाण्यावर झोपलेला असायचा त्यांनी स्वतःसाठी शरीराचे अवयवदान करणारे दाता ठेवले होते त्यांचा खर्च ते स्वतःच करत होते म्हणजे त्यांना गरज पडल्यास मूत्रपिंड फुफ्फूस डोळे किंवा इतर कुठलेही अवयव हे दाता येऊन त्यांना देऊ शकतील त्यांना वाटायचं की ते पैसा आणि आपला प्रभाव यामुळे मृत्यूलाही चकवा देतील पण हे शक्य झालं नाही आणि पंचवीस जून दोन हजार नऊ या दिवशी त्यांची हृदयगती बंद पडली त्यावेळी त्यांच्या घरी बारा डॉक्टर होते पण कोणीही परिस्थिती सावरू शकलं नाही हे बघता शहरातील सगळे डॉक्टर त्यांच्या घरी जमा झाले या सगळ्यांनी प्रयत्न केले पण कोणीही त्यांना वाचवू शकले नाही त्यांनी पंचवीस वर्ष डॉक्टरांना विचारल्याशिवाय कधीही काहीही खाल्ले नाही त्यांचा शेवटचा काळ जस जसा जवळ येत गेला तसतशी त्यांची शारीरिक स्थिती बिघडू लागली ज्यांना एकशे पन्नास वर्ष जगायचं होतं पण त्यांची पन्नाशी तर शारीरिक अवस्था अधोगतीकडे गेली होती आयुर्मान वाढावं म्हणून त्यांनी जी काही सोय केली होती त्याचा काहीही उपयोग झाला नाही जेव्हा त्यांच्या शवाचे विच्छेदन करण्यात आले तेव्हा डॉक्टर म्हणाले की त्यांचे शरीर म्हणजे फक्त हाडांचा सापळा झाला होता त्यांच्या बरगड्या खांदा यांची हाडं तुटलेली होती त्यांच्या शरीरावर असंख्य सुया टोचल्याचे निशाण होते प्लॅस्टिक सर्जरी केल्याने जो त्यांना त्रास व्हायचा त्यावर उपाय म्हणून त्यांना रोजच्या रोज अँटीबायोटिक आणि इंजेक्शन द्यावी लागत असे मायकल जॅक्सनची अंत्ययात्रा दोनशे पन्नास कोटी लोकांनी थेट प्रक्षेपणात पाहिली होती ही आत्तापर्यंतची थेट प्रक्षेपणात सर्वात जास्त पाहिली गेलेली घटना आहे मायकल जॅक्सनच्या मृत्यूच्या दिवशीच म्हणजेच पंचवीस जून दोन हजार नऊ या दिवशी दुपारी सव्वा तीन वाजता विकिपीडिया ट्विटर आणि ए ओ एलचं इन्स्टंट मेसेंजर हे सर्व क्रॅश झालं होतं त्यांच्या मृत्यूची बातमी येताच आठ लाख लोकांनी गुगलमध्ये मायकेल जॅक्सन म्हणून शोधाशोध सुरू केली आणि ही शोध मोहीम फारच सुरू झाल्याने गुगलवर सगळ्यात जास्त मोठा ट्रॅफिक जॅम झाला आणि मग गुगलही क्रॅश गुगल झालं त्यावेळी अडीच तास गुगल बंद राहिलं मृत्यूला चकवा देण्याचा ज्यांचा विचार असतो त्यांना मृत्यू चकवतो हेच खरं चार दिवसांचा थाट ऐश पैसा श्रीमंती आणि यामुळे येणारा कशाला स्मशानात जाणार तेव्हा हाताची साधी मोठही रिकामीच राहणार हे कधी समजणार लोकांना कदाचित कधीच नाही म्हणूनच सिकंदरने सांगितले होते मी मरताना माझे दोन्ही हात मोकळे ठेवा कारण जगाला दिसावेत मी रिकाम्या हाताने जात आहे आणि हेच जीवनाचे सत्य आहे मंडळी थोडक्यात काय तर आनंदात रहा, दुसऱ्याला पण आनंद वाटा आणि आनंदाने जगू द्या धन्यवाद